नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पेडगाव हिंदकेसरी आदतचा भव्य दिव्य मैदानात संपन्न होत आहे. या मैदानामध्ये रती महारथी टॉपचे नंदी दाखल झाले आहेत. तसेच या मैदानामध्ये मित्रांनो चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा हिंदकेसरी सचिन व शेवाळेबांचा पाकऱ्या हे दोन्ही नंदीसुद्धा मित्रांनो या मैदानात दाखल झाले आहेत. आणि पाकऱ्या आज गट क्रमांक मला वाटतं आहे 7मध्ये गटपात झाला होता. आणि आता आपला पाकऱ्या कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार, तर सेमी क्रमांक 1 तास क्रमांक 3वरून पाकऱ्या पळताना दिसणार आहे. तर हिंदकेसरी सचिन आणि त्याचा पायरा कोण आहे, तर त्याचा पायरासुद्धा मित्रांनो टॉप आहे, संतोष तोडकर यांचा सुंदर. ही गाडी नक्की कोणत्या सेमीत, तर सेमी क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 4वरून ही गाडी आपला पळताना दिसणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, सचिन पळणार आहे सेमी 3 तास 4, त्याचा पायरा आहे सुंदर. तर पाखऱ्या आणि चांद पळणार आहे सेमी 1 तास 3. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच टॉप अपडेट नेहमी माझ्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.